नमस्कार. तर ना जर तुम्ही पालक खात नसाल ना तर या पद्धतीने भाजी बनवून बघा. माझी गॅरंटी आहे किलो किलो पालक खाणार किंवा रोजच ही भाजी बनवून खाणार, तर नक्कीच ट्राय करून बघा. अगदी चमचमीत ही भाजी तयार होते. तर रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडली ना तर व्हिडिओला लाईक देखील नक्कीच करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी पालकची घेतली आहे आणि पालक स्वच्छ धुवून अशी चाळणीमध्ये ठेवून घेतली होती. तर याचं सगळं पाणी निघालं आहे. पालक मात्र अशी कोवळी घ्या, म्हणजे याची देठं जे आहेत ना असे बारीक असले पाहिजे. आता आपण याला छान असं बारीक बारीक कट करून घेऊया. तर अशी कोवळी जर पालक असली ना त्याची चव खूप छान लागते, म्हणजे त्याचे देठ देखील आपण वापरू शकतो. तर या पद्धतीने बारीक बारीक ही सगळी पालक मी इथे कट करून घेते. तर तुम्हाला पालकची भाजी आवडते का ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि कुठली भाजी आवडते ते पण सांगा. तर इथे सगळी पालक मी इथे कट करून घेतली. आता हे साईडला ठेवून घेऊया. आता एक इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भाजके डाळे घेतले आहेत, म्हणजे याला दाळिया बोलतात, आपण जे चिवड्याला वापरतो ना तेच. तर त्याचसोबत एक मोठा चमचा भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहे, तर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. सोबतच एक मोठा चमचा भाजलेले तीळ घ्यायचे. तर या भाजीमध्ये तीळचा फ्लेवर खूप छान लागतो. आता आपण याची एक पावडर तयार करून घेऊ. तर इथे बघू शकता ही मी इथे पावडर तयार करून घेतलेली आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे, तीन चार कळ्या लसणाच्या टाकायच्या आहे. हलकंसं परतून घ्यायचं, खूप जास्त परतायची गरज नाही आहे. आता आपण जे पालक कट करून घेतली होती ना ते याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये मी लसूण जास्तच वापरला आहे, तर पालकचा आणि लसूणचा फ्लेवर खूप छान लागतो, तर नक्कीच ट्राय करून बघा. आता याला परतून घ्यायची, म्हणजे जोपर्यंत ह्या पालकचं पाणी सगळं ड्राय होत नाही तोपर्यंत आपण याला परतून घेऊया. तर आता तिथे तीन चार मिनटं मी याला चांगलं असं परतून घेते, मस्त अशी सॉफ्ट झाली पाहिजे. तर आता आपण याला परतून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी परतून झाली. आणि पालक ना थोडी जास्तच घ्या, म्हणजे अशी परतून झाली ना तर ते कमी होते. तर एक मोठी जुडी घेतली ना तर सफिशियंट आहे. तर याला मी चांगलं परतून घेतलं आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेणार आहे. आता एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. सोबतच मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचं, बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा. मी आधीच सांगितलं आहे की याच्यामध्ये मी लसूण जास्त वापरला आहे, कारण पालकसोबत लसणाचा फ्लेवर खूप छान लागतो. तरी ते लसूण चांगलं परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये तीन लाल सुक्या मिरच्या घातल्या आहे, त्यालासुद्धा हलकंसं परतून घेऊया. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर एक मोठा साईजचा कांदा बारीक बारीक कट करून घेतला आहे. आता कांद्याला देखील चांगलं असं परतून घेऊया. तर कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत इथे कांदा मी चांगला असा परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक मोठा साईजचा टमाटर टाकून घेतला.
नंतर याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर मी इथे लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला, धने पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. तर आता यालासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे टमाटर ना चांगलं असं शिजलं पाहिजे. तर टमाटरला आपण चांगलं असं परतून घेऊया. तुम्हाला वाटलंच तर थोडंसं इथे पाणी देखील टाकून तुम्ही टमाटर शिजवून घेऊ शकता. नंतर याच्यामध्ये आपण जे पावडर तयार करून घेतली होती ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर आता ही देखील चांगली अशी परतून घ्यायची आहे. तर गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आहे, नाहीतर मग हे जे आपण याच्यामध्ये शेंगदाणे तीळ वगैरे वापरले आहे ना त्याच्यामुळे इथे बघू शकता कढईला असं हे चिटकू शकतं. तर मंद आचेवर याला चांगलं चार पाच मिनटं असं भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. तर मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आता यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर याच्यामध्ये थोड्याशा अशा गुठळ्या बनल्या ना त्या अशा आपण चमचाने फोडून घ्यायच्या, म्हणजे लगेचच त्या फुटल्या जातात. आणि लगेचच आपण जे पालक इथे करून ठेवली होती ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे चांगलं शिजवून देखील घ्यायचं आहे. तर आधी आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ. तर तुम्हाला आता हे पातळ दिसत असेल, पण आपण याच्यामध्ये शेंगदाणे तीळ वगैरे वापरले आहे ना त्याच्यामुळे ही भाजी मस्त अशी घट्टसर बनते. आता आपण याला झाकून शिजवून घेऊया. तर मी इथे झाकून चार पाच मिनटं शिजवून घेतली. चार पाच मिनटातच भाजी बघू शकता मस्त अशी घट्टसर झालेली आहे. अजून आपण गॅसचा फ्लेम बंद करून थंड करून घेतली ना तर ही अजून थोडीशी घट्ट होते, त्याच्यामुळे मी आताच इथे बंद करून घेते. तर आता आपण हे बघू शकता मस्त अशी घट्टसर ही भाजी झाली आहे. तर आता तुम्ही ही भाजी अशीच खाऊ शकता, पण याच्यावर असा तुपाचा तडका लागला ना तर याची चव तीन पट वाढेल. तर मी इथे एक चमचा तूप गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकून घेतला. लसूण हलकासा परतून घ्यायचा. थोडासा परतून झाल्यानंतर लगेचच मी इथे गॅस बंद करून देणार आहे, कारण थोडा वेळ अजून लसूण ना म्हणजे तेलातच होत राहतं. तर इथे बघू शकता गॅस बंद केल्यानंतर लसूण आपला चांगला परतून झाला. याच्यामध्ये कश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं, म्हणजे कलर खूप छान येईल. तर आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हा तडका आपल्या भाजीवर टाकून घ्यायचा. तर मी इथे तीन चार चमचे हा तडका याच्यावर टाकून घेत आहे. तर हा तडका ना नक्कीच टाका, याची चव खूप छान लागते. तर आता याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर लहान मुलं असू द्या किंवा मोठे मोठे कोणी असू द्यात, जर पालक खात नसेल ना तर ही भाजी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. म्हणजे हॉटेलच्या चवपेक्षा पण खूप छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकता रंग खूप छान आलेला आहे भाजीचा. तर आता एक प्लेटमध्ये आपण ही भाजी सर्व करून घेऊया. तर इथे बघू शकता मस्त अशी चमचमीत आपली पालकची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली ना तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.